अध्यात्म क्षेत्र व्यापक स्वरूपामध्ये असून संपूर्ण विश्वाला व्यापून राहिले आहे. या व्यापकतेला आपण परम अवस्था म्हणजे परमेश्वर मानतो. त्या परम अवस्थेत सामावण्यासाठी अर्थात मुक्तीसाठी मानव सतत प्रयत्न करत असतो. अध्यात्मात प्रमुख चार मार्ग सांगितले आहेत. भक्ती, कर्म, योग आणि ज्ञान मार्ग होय. प्रत्येक जीव ह्या मार्गावर पूर्वजन्मानुसार या जन्मामध्ये चालत असतो. त्यामुळे यातील कुठला मार्ग श्रेष्ठ आहे हे सांगणे अवघड आहे. भगवंत गीतेत सांगतात, तू कोणत्याही मार्गाने ये, शेवटी मलाच येऊन मिळणार. हे स्थल, देश, काल, भाषा या पलीकडे त्या परम अवस्थेचे स्वरूप आहे. ज्ञानेश्वर माऊली तर अखिल विश्वाची माऊली आहे. याचे सुंदर उदाहरण योगी मनोहर आपल्या व्याख्यानातून देत असत, ते आपण आता पाहू.
एक देखणा तरुण होता, तीस बत्तीस वर्षाचा, गोरा गोरा पान होता तो, कुरळे कुरळी दाढी, सुंदर. हे सारे सुंदर असतात हे लोक, सुंदर मी होणार. खूप रडत होता माऊलीच्या त्या समाधीजवळ. रडला रडला रडला, निघून गेला. मग तिथल्या पुजाऱ्यांना मी विचारलं, हा का रडतो? ते पुजारी म्हणाले, आम्हाला सांगता येत नाही, त्याची भाषा आम्हाला कळत नाही, पण त्याच्या थोडशा बोलण्यावर वाटतं की हा मानव सरोवराच्या इथे तपस्या करतोय काही. मानव सरोवर, हिंदी म्हणजे त्याला मानव सरोवर म्हणतात. मानव सरोवराच्या ठिकाणी काहीतरी तपस्या करत होता. ती तपस्या फळाला आली. माऊलींनी त्याला दृष्टांत दिला. तिथे जाऊन कोणत्या भाषेत बोलले असेल ते आता तुम्ही ठरवा. ते त्याला सांगितलं, तुझी तपस्या पूर्ण झाली, आळंदीला दरवर्षी येत जा, दरवर्षी तू येत असे.